हिवाळा सुरू झाला आहे आणि सर्वात जास्त मार्केटमध्ये गर्दी म्हणजे ते म्हणजे वाटाण्याच्या शेंगांची. हिवाळ्यात खूप छान असे फ्रेश वाटाणे शेंगा मिळतात, शिवाय खायलाही खूपच चांगले लागतात. चला तर त्याच वाटाण्यापासून आपण एक रेसिपी बनवूया, ते म्हणजे वाटाण्याचे नगेट्स. अगदी झटपट आणि चटपट अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय कराल. सुरुवातीला आता मी इथे एक वाटी वाटाणे घेतले होते, त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या टाकून बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, जिरं आणि 1 चमचा तीळ घातलेला आहे आणि जे वाटाण्याचं मिश्रण होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. वरून थोडंसं 1 चमचा चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब टाकून हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. इथे आता त्याच मिश्रणात आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ देपर्यंत शिजून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून कुठेही गोळे तयार होणार नाही. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान अशी उकळी आली की यामध्ये घालायचं आहे 1 वाटी रवा. तुम्ही हा रवा बारीक घ्या किंवा जाडा घ्या, तुम्ही तुमच्या इथे जसा असला तसा तुम्ही इथे घेऊ शकता. आता हे रवा घातल्यामुळे लगेचच आपलं मिश्रण जे आहे ते अगदीच घट्टसर होईल. आता 10 मिनिटं व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे आणि गोळा तयार होईल याप्रमाणे आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड मिश्रण झालं की त्यामध्ये 1 बटाटा उकडून घालायचा आहे. खूपच छान लागतो बटाट्यामुळे जे आपण कटलेट बनवणार आहोत त्याची जी चव आहे ती अजूनच वाढणार आहे, म्हणून बटाटा हा नक्कीच मिक्स कराल. तर आता आपल्याला बटाटा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा तुम्ही एकदाच जर तयार केला ना तर फ्रीझरमध्ये ठेवून 1 महिना हा तसाच राहतो. जेव्हा तुम्हाला नगेट्स बनवायचे असेल तुम्ही लगेचच तो गोळा तयार केलेला असतो, त्यामुळे लगेचच हे नगेट्स बनवू शकता. अगदी छान आणि झटपट रेसिपी आहे, लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल. छोटासा लहान गोळा घ्यायचा आहे, त्यानंतर एखाद्या पोलपाटावर याप्रमाणे आपल्याला ते शेप द्यायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हा शेप देऊन झालेला आहे, तर या आता थोडंसं चाकू घेऊन व्यवस्थित असं आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. मी नगेट्स बनवत आहे म्हणून याप्रमाणे हे कट करून घेत आहे. तुम्ही हे फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकता, जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही हे तळून घेऊ शकता. खूपच छान रेसिपी आहे, एकदा नक्कीच ट्राय करा. आता नगेट आपले तयार झालेले आहेत, तर कमेंट करायला विसरू नका की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आपल्याला ते शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे डीप फ्राय सुद्धा करू शकता आणि शॅलो फ्राय सुद्धा करू शकता.
तर आता हे आपल्याला गरम तेल झालेलं आहे, छान असं हे तळून घ्यायचं आहे. याचा जेव्हा कलर चेंज होईल तेव्हा ते आपल्याला पलटून घ्यायचं आहे. लगेचच तयार होतात, मुलांना तर खूपच आवडेल. टिफिनमध्येही देऊ शकता, खायला खूपच क्रिस्पी असतात. शिवाय वाटाणे म्हटलं म्हणजे मुलांना जर आवडत नसेल तर तुम्ही हा पदार्थ त्यांना नक्कीच करून खाऊ घाला, तुमच्या मुलांना खूपच आवडेल.
पलटो पलटो.
आता याचा कलर चेंज होत आहे तर हळूहळू आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे आणि शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय केलं तरीही चालेल. तर आता कमेंट करायला विसरू नका. लगेचच तयार होणारे हे नगेट्स तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. खायच्या अगोदर त्यावर मात्र चिमूटभर असा चाट मसाला नक्कीच टाका. त्यामुळे काय होतं, जे हे नगेट्स आहेत त्याची चव आणखीनच भारी लागते. शिवाय तुम्ही हे सॉससोबत किंवा ग्रीन चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. ग्रीन चटणीची रेसिपीसुद्धा मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे, तीसुद्धा नक्की बघाल. तर चला तर हे वाटाणे नगेट्स तयार आहेत, तुम्ही नक्कीच ट्राय कराल. Thank you.